विधानसभेतल्या पराभवामुळे काँग्रेसची मोडलेली पाठ अद्याप सरळ झालेली नाही. दुसरीकडे शिवसेना अजूनही झोपेतून जागी झालेली नाही. खासदार अमोल कोल्हेंचा महाविकास आघाडीतील मित्र पक्षांना टोला. अमोल कोल्हेंनी आम्हाला सल्ला देण्यापेक्षा आपल्या पक्षाकडे लक्ष द्यावं, विजय वडेट्टीवारांचा अमोल कोल्हेवर पलटवार. एकमेकांना जागा करण्याचा प्रयत्न चांगला आहे, महाविकास आघाडीतील शिंदेवरती चंद्रकांत पाटील यांचा टोला. लोकसभा निवडणुकीतील यशानंतर महाविकास आघाडीने फक्त वाटाघाटीमध्ये वेळ घालवलाय. संघटनात्मक बांधणी आणि विधानसभा निवडणुकीकडे आम्ही दुर्लक्ष केलं, काँग्रेस नेते नितीन राऊतांची कबुली. निवडणूक काळामध्ये महाविकास आघाडी नेत्यांनी जागा वाटपासाठी वीस दिवस वेळ वाया घालवला. विजय वडेट्टीवारांनी नाना पटोले आणि संजय राऊतांवरती फोडलं पराभवाचं खापर. हे कोणाचं प्लॅनिंग होतं का? विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केली शंका. रायगडच्या पालकमंत्री पदावरती बरेच लोक दावा करतात, पण यावेळी पालकमंत्री पद मलाच मिळणार, अदिती तटकरे यांवरती नाव न घेता टीका करताना भरत गोगावले यांनी विश्वास व्यक्त केला. दोन हजार एकोणावीस वर्ष आलंच नसतं तर महाराष्ट्र वेगाने पुढे गेला असता, एका वृत्तपत्राच्या कार्यक्रमात दिलेल्या मुलाखतीत फडणवीसांचं वक्तव्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून माहिती तंत्रज्ञान, नगर विकास आणि कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांना शंभर दिवसांचा टास्क, संबंधित विभागाच्या पुढच्या शंभर दिवसांच्या आराखड्या संदर्भात मंत्रालयात बैठक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज भंडारा जिल्ह्यातही जाणार. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी ते पटोले यांच्या सकोली तालुक्यातील गावात जाणार. मुख्यमंत्री फडणवीसांचा आज दिल्लीत दौरा. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीसाठी फडणवीस दिल्लीत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.